परदेशातील लोकांनाही भुरळ पाडणाऱ्या कोल्हापुरातल्या वस्तू आता परदेशात जात आहेत. या वस्तूंच्या माध्यमातून कोल्हापूरचा समृद्ध वारसा जगाच्या पातळीवर उमटत आहे. डेक्कन कॉलेजच्या मार्फत ब्रह्मपुरी टेकडीवर करण्यात आलेल्या उत्खननात प्राचीन वस्तू सापडल्या. कोल्हापूरचा 3000 वर्षांपूर्वी रोमन आणि ग्रीक राष्ट्रांशी असलेला व्यापारी संबंधाचा पुरावा असलेला पोसायडन अर्थातच ग्रीक समुद्रदेवतेची मूर्ती आणि इतर वस्तू अशा एकूण 8 वस्तू कोल्हापुरातून न्यूयॉर्क आणि कोरियामधील वस्तू संग्रहालयात 22 डिसेंबरपासून ठेवण्यात येणार आहेत. कोल्हापुरात सापडलेल्या प्राचीन कलाकृती आता परदेशात जात आहेत. खरं तर ब्रह्मपुरी टेकडी या ठिकाणी डेक्कन कॉलेजच्या वतीने उत्खनन करण्यात आलं आणि त्या ठिकाणी सापडलेल्या प्राचीन वस्तू या आता परदेशात प्रदर्शनासाठी जात आहेत. कोल्हापुरातल्या 8 वस्तू या न्यूयॉर्क इथल्या प्रदर्शनासाठी आहेत, तर त्याचप्रमाणे न्यूयॉर्क येथून त्या वस्तू आता कोरिया या ठिकाणी प्रदर्शनासाठी भरवण्यात येणार आहेत आणि ही कोल्हापूरकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे आणि कोल्हापूरचा इतर देशांशी व्यापारी संबंध दृढ करणारा हा पुरावा आहे. ग्रीक समुद्र देवता अर्थात पोसायडनचा पुतळा सन 1945 ते 46 दरम्यान ब्रह्मपुरी टेकडीवर केलेल्या उत्खननात पुण्याच्या डेक्कन कॉलेजच्या तज्ज्ञांना सापडला. हा पुतळा पंचधातूंचा असून इसवी सन पहिल्या शतकातील असल्याचं संशोधकांचं म्हणणं आहे. ग्रीक वसाहतीजवळ सोकोमा बेटावर अनेक भारतीय राहत होते. त्यांच्याचपैकी कोण्या एका व्यापाऱ्याने ग्रीक समुद्रदेवतेची ही मूर्ती कोल्हापुरात आणली असावी असं टाउन हॉल संग्रहालयातील तज्ज्ञांना वाटतं.
मी उदय सुर्वे, कोल्हापूर म्युझियम कोल्हापूर इथं अभिरक्षक या पदावर कार्यरत आहे. कोल्हापूर संग्रहालयातील आठ प्रकारच्या कलावस्तू या भारत सरकार, महाराष्ट्र सरकार, अमेरिका आणि उत्तर कोरिया यांच्या सहयोगाने दिल्ली नॅशनल म्युझियम, जे भारत सरकारची अधिकृत नॅशनल म्युझियम आहे, त्यांच्या मध्यस्थीने कोल्हापूर वस्तू संग्रहालय कोल्हापूर यातील 8 प्रकारच्या कलावस्तू या Early Buddhist Art in India या विषयीच्या प्रदर्शनासाठी सर्वप्रथम न्यूयॉर्क येथे गेल्या. न्यूयॉर्क येथे हे प्रदर्शन 17 जुलै 23 ते 13 नोव्हेंबर 23 या कालावधीत संपन्न झालेले आहे.
तर तेथून त्यानंतर तत्पश्चात हे प्रदर्शन कोरियामध्ये 22 डिसेंबर 23 ते 14 एप्रिल 24 या कालावधीमध्ये नॅशनल म्युझियम कोरिया येथे हे प्रदर्शन होणार आहे. त्यासाठी आता या कलावस्तू न्यूयॉर्कला ज्या गेलेल्या होत्या तिथून त्या परस्पर दिल्ली नॅशनल म्युझियमच्या मध्यस्थीने आता कोरियामध्ये गेलेले आहे आणि कोरियामध्ये ते आता प्रदर्शन सुरू होणार आहे, 22 तारखेपासून सुरू होणार आहे. हे जे काय कलावस्तू गेलेल्या आहेत, या कलावस्तू लोन बेसिसवर म्हणजे उधारी तत्वावर ह्या प्रदर्शनापुरत्या तात्पुरत्या स्वरूपात म्हणून गेलेल्या आहेत. यासाठी महाराष्ट्र सरकारच्या पुरातत्व विभागाने आणि पुरातत्व विभागाच्या अंतर्गत कोल्हापूर वस्तू संग्रहालयाने यासाठी विशेष पुढाकार घेतलेले असून कोल्हापूरमधल्या या 8 प्रकारच्या कलावस्तू प्रदर्शनासाठी परदेशामध्ये जाणे, 2 देशांमध्ये जाणे हे आपल्या कोल्हापूरकरांसाठी खूप अभिमानास्पद अशी बाब आहे.
कोल्हापुरात उत्खननामध्ये सापडलेल्या या प्राचीन वस्तू आता परदेशामध्ये प्रदर्शनासाठी जात आहेत. त्यामुळे कोल्हापूरचा प्राचीन वारसा समृद्धच आहे असंच म्हणावं लागेल. जावेद तांबोळी, महासत्ता, कोल्हापूर.